तुमच्याशी खोटं बोलणारी व्यक्ती तुम्हाला नकळत देत असते हे दहा संकेत. ते वेळेत समजून घ्या, म्हणजे तुमची फसवणूक होणार नाही. मित्रांनो, आपल्याला रोजच्या आयुष्यात अनेक लोकांना भेटावं लागतं, बोलावं लागतं. आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो. काही लोक खरं बोलतात तर काही लोक नकळत खोटं बोलत असतात. समोरची व्यक्ती खोटं बोलते हे ती थेट सांगत नाही, पण तिच्या वागण्यातून, बोलण्यातून आपल्याला आपोआप काही संकेत मिळत असतात. आपण ते संकेत ओळखले नाहीत तर आपण नक्कीच फसलो म्हणून समजा. त्यावेळी मनात शंका येते, पण आपण नेमकं तिकडे दुर्लक्ष करतो. नंतर सत्य कळल्यावर खूप वाईट वाटतं. खोटं बोलणारी व्यक्ती फार हुशार असावी असं नाही. अनेकदा ती स्वतःच स्वतःला उघड करत असते. तिचे शब्द, देहबोली, आवाज, प्रतिक्रिया सगळं काही त्यावेळी वेगळं असतं. पण आपण घाईत किंवा भावनेच्या भरात तिकडे लक्षच देत नाही. या संकेतांकडे नीट पाहिलं तर सत्य समजायला वेळ लागत नाही. चला तर पाहूयात तुमच्याशी खोटं बोलणारी व्यक्ती तुम्हाला नकळत कोणते दहा संकेत देते. एक, त्या घटनेबद्दल काही विचारलं तर उगाच नको ते विषय काढून गोल गोल फिरवत राहणे. खोटं बोलणारी व्यक्ती प्रश्न विचारला की सरळ उत्तर देत नाही, लगेच विषय बदलते. यामुळे तुमचा प्रश्न बाजूला पडतो आणि तुम्हाला वाटायला लागतं की कदाचित मीच चुकीचा प्रश्न विचारला की काय. ती व्यक्ती त्यावेळी इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगून वेळ मारून नेते. तिच्या बोलण्यात स्पष्टता नसते, काहीतरी वेगळंच सांगण्याचा प्रयत्न होत असतो. मध्येच हसणं, चिडणं किंवा गप्प बसणं सुरू होतं. त्या खोटं बोलणाऱ्या माणसाला तो विषय इतका त्रासदायक वाटायला लागतो की बघायलाच नको. अशा माणसाला पाहून समजून घ्यायला हवं की नक्कीच काहीतरी लपवण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि अशा वेळी भावनेच्या भरात न राहता शांत राहून त्याच्या बोलण्याचं निरीक्षण करणं फार गरजेचं असतं. दोन, एकाच गोष्टींची वेगवेगळी उत्तरं देणं. खोटं बोलणारी व्यक्ती स्वतःच सांगितलेली गोष्ट लक्षात ठेवू शकत नाही, कारण ती खरी नसते आणि म्हणूनच वेळेनुसार तिच्या सांगण्यात बदल होत जातो. त्याने आज सांगितलेली गोष्ट उद्या तुम्हाला वेगळी वाटते आणि तुम्ही जर त्याची आठवण करून दिली तर ती लगेच गोंधळते आणि म्हणते की तू नीट ऐकलं नसेल. ही लोकं स्वतःची चूक कधीच मान्य करत नाहीत. खरं बोलणाऱ्याला सांगितलेली गोष्ट लक्षात ठेवावी लागत नाही, कारण ती खरी असते, समोर घडलेली असते. खोटं बोलणाऱ्याला सतत डोकं वापरावं लागतं आणि त्यामुळे तो चुकतो. आणि इथेच सत्य आणि खोटं यामधला फरक स्पष्ट दिसतो आणि हा संकेत दुर्लक्ष करण्यासारखा मुळीच नसतो. तीन, नजरेला नजर न मिळवणं. खोटं बोलताना अनेक लोक थेट डोळ्यात पाहू शकत नाहीत, कारण आतून त्यांचं मन घाबरलेलं असतं.
त्यांची नजर खाली जाते किंवा इकडे तिकडे फिरत असते. ते मोबाईल, भिंत, घड्याळ अशा गोष्टींकडे पाहत बोलत असतात. समोरच्याच्या नजरेला टाळण्याचा प्रयत्न होतो आणि हे सगळं नकळत घडतं. आणि जरी काही लोक मुद्दाम नजर मिळवून खोटं बोलत असले तरी त्यांच्या नजरेतली भीती आपल्याला ओळखता येते. नजर चुकवणं हा खोटं बोलणाऱ्यांचा मोठा संकेत असतो. म्हणून शब्दांपेक्षा देहबोलीकडे लक्ष देणं जास्त महत्त्वाचं ठरतं. चार, आवाज बदलणं किंवा घसा वारंवार साफ करणं किंवा उगाच ठसका लागणं. खोटं बोलताना माणसाचा आवाज नकळत बदलतो आणि तो आवाज एका पट्टीत राहत नाही. कधी तो खूप हळू तर कधी खूप जोरात बोलायला लागतो. त्याला मध्येच काय बोलावं ते कळत नाही. बहुतेक वेळा या लोकांची वाक्य पूर्ण होत नाहीत. ते बोलताना थांबे घेतात आणि घसा वारंवार साफ करत असतात. हे सगळं शरीरावर आलेल्या खोटं बोलण्याच्या तणावामुळे होतं. त्यांना आतून भीती असते की आपण पकडले जाऊ की काय. खरं बोलताना माणूस सहज बोलतो, कारण त्याला काही लपवायचं नसतं. खोटं बोलताना डोकं आणि शरीर एकत्र काम करत नाहीत आणि म्हणूनच आवाजात फरक पडतो. आणि जर आपण शांतपणे ते ऐकलं तर हा बदल आपल्याला लगेच लक्षात येतो. हा संकेत फार लहान असला तरी खूप महत्त्वाचा असतो, कारण आवाज मनातली स्थिती बाहेर काढतो. पाच, गरजेपेक्षा जास्त स्पष्टीकरण देणं. खोटं बोलणारी व्यक्ती साध्या प्रश्नाचं उत्तर देताना खूपच लांबलचक बोलते आणि न विचारलेल्या गोष्टीही सांगायला लागते. प्रत्येक गोष्ट सिद्ध करण्याचा अट्टहास करते. आपण इतकं का सांगतो याचं भान तिला राहत नाही. खरं बोलणाऱ्याला एवढं स्पष्टीकरण द्यायची गरज नसते. जिथे खूपच खुलासे दिले जातात तिथेच बहुतेक वेळा काहीतरी लपलेलं असतं. यामुळे बोलणं इतकं वाढतं की मुख्य मुद्दाच हरवतो. समोरच्याचं डोकं वेगळाच विचार करू लागतो. हा गोंधळ मुद्दाम तयार केला जातो जेणेकरून मूळ प्रश्न विसरला जावा आणि हा संकेत ओळखला तर अनेक खोट्या गोष्टी उघड होतात. सहा, अचानक चिडणं किंवा बचावात्मक वागणं. खोटं बोलणारी व्यक्ती साधा प्रश्न विचारला तरी लगेच चिडते आणि उलट तुमच्यावरच राग काढते. तू मला संशयाने का बघतोस असं म्हणते, इमोशनली ब्लॅकमेल करते आणि तुमचं लक्ष मूळ मुद्द्यापासून हटवते. ते तुम्ही गप्प बसावं अशी परिस्थिती तयार करतात. हा तिचा स्वतःला वाचवण्याचा मार्ग असतो. खरं बोलणाऱ्याला कोणतेही आणि कितीही प्रश्न विचारले तरी राग येत नाही. म्हणूनच कारण नसलेली चिडचिड आणि आक्रमकपणा हा खोटं बोलणाऱ्याचा मोठा संकेत असतो. सात, कधी फारच तपशील देत बसणे तर कधी काहीच आठवत नाही असं म्हणणे. खोटं बोलणारी व्यक्ती कधी अगदी लहान लहान गोष्टीही खूप तपशिलात सांगते आणि कधी महत्त्वाची गोष्ट विचारली की मला काहीच आठवत नाही असं म्हणते. हा असमतोल लगेच आपल्या लक्षात आला पाहिजे. खरं बोलणाऱ्या व्यक्तीच्या गोष्टी सुसंगत असतात आणि खोटं बोलणाऱ्याच्या आठवणी सोयीप्रमाणे बदलतात. वेळ पडेल तेव्हा आठवण, गरज नसेल तेव्हा विसरणं हे फक्त फायद्यापुरती असतं. हा संकेत वारंवार दिसला तर मुळीच दुर्लक्ष करू नये. आठ, खोटं बोलणाऱ्या व्यक्तीची शरीराची अस्वस्थ हालचाल होते.
खोटं बोलताना शरीर हे मनाचं ऐकत नाही, ते चंचल झालेलं असतं. तुम्ही नीट पहा, एखादी व्यक्ती तुमच्यासमोर बसलेली असेल आणि सतत हातपाय हलवत राहिलेली असेल, खुर्चीत बसूनही स्थिरता नाही, नखं कुरतडणं, ओठ चावणं, कपडे नीट करणं, केसांवरून हात फिरवणं, दाढीवरून हात फिरवणं अशा हालचाली होत असतील तर तिथे नक्कीच शंकेला वाव असतो. ती शांत राहायचा खूप प्रयत्न करते, पण आतली अस्वस्थता बाहेर येतेच. शब्द खोटे असू शकतात, पण शरीर बहुतांशी खरंच बोलतं. जर आपण शांतपणे पाहिलं तर हे संकेत स्पष्ट दिसत असतात. नऊ. वेळ मारून नेण्याची सवय. खोटं बोलणारी व्यक्ती लगेच उत्तर देत नाही. ती आधी वेळ घेते आणि नंतर सांगते, तेही खूप खूप आठवून पाहून कळवतो असं म्हणते. हा वेळ त्या व्यक्तीला खोटं तयार करण्यासाठी हवा असतो. खरं बोलणाऱ्याला इतका वेळ लागत नाही, कारण ते सत्य असतं, आधीच मनात तयार असतं. वेळ काढणं हे अनेकदा खोटं बोलणाऱ्या माणसाचं शस्त्र असतं आणि हा संकेत ओळखला तर पुढे होणारी फसवणूक टाळता येते. दहा. स्वतःला कायम निर्दोष दाखवणं. खोटं बोलणारी व्यक्ती स्वतःची चूक कधीच मान्य करत नाही. ती प्रत्येक वेळी परिस्थिती, नशीब किंवा दुसऱ्या कोणाला तरी दोष देत असते. आपण कधीच चुकीचे नाही हे पटवून देण्याचा ती प्रयत्न करते. प्रत्यक्षात कधीच कोणी परिपूर्ण नसतं. जो माणूस कधीच स्वतःची चूक मान्य करत नाही तो बहुतेक वेळा सत्यापासून दूर पळत असतो. हा स्वभाव जर सतत दिसत असेल तर त्या व्यक्तीच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास ठेवणं धोक्याचं ठरू शकतं. मित्रांनो, खोटं बोलणारी व्यक्ती स्वतःहून सत्य कधीच सांगत नाही, पण तिचं वागणंच सत्य उघड करतं. आपण डोळे आणि कान उघडे ठेवले तर हे संकेत समजायला कठीण नसतात. प्रत्येक वेळी बोलून भांडून संशय व्यक्त करायचा नसतो, पण वारंवार हे संकेत दिसले तर मात्र अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. खोटं बोलणारा माणूस आतून प्रचंड अस्वस्थ असतो. हीच अस्वस्थता त्याच्या शारीरिक हालचालीतून दिसत असते. आपण फक्त शांत राहून निरीक्षण केलं तर सत्य हळूहळू समोर येतं. खोटं ऐकून स्वतःला त्रास करून घेणं योग्य नाही. विश्वास ठेवा, पण आंधळा नको. कलियुग सुरू आहे. चांगली माणसं फार क्वचित भेटतात. म्हणूनच या संकेतांकडे दुर्लक्ष न करता समोरच्या व्यक्तीपासून सावध राहा. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.